36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथे वॉर्ड क्रमांक 4 मध्ये पक्के घरे असून येथील गोपालदास महाराज पुरातन मंदिर परिसराच्या बाजूला गेल्या काही वर्षांपासून तेथील रहिवासी यांना वारंवार तकलिफीचा सामना करावा लागत आहे. येथील रस्ते पावसामुळे नेहमी दवाखान्यात विद्यार्थ्यांना जाणाऱ्यांना, वृद्ध मंडळींना खूप त्रास सोसावा लागतोय. वाहने सुद्धा घरापर्यंत व्यवस्थित नेण्यास त्रास होतोय. मुख्य म्हणजे सेफ्टी शौचालयाचे सांडपाणी जाण्याकरिता पक्के नाले सुद्धा नाहीये. सांडपाण्यामुळे वॉर्ड क्रमांक 4 मध्ये दुर्गंधी वास सुद्धा येतोय. त्यामुळे लहान मुले, वृद्ध मंडळींच्या आरोग्यास धोका आहे. येथील ग्रामस्थांच्या अडचणींकडे निवेदन आणि वारंवार तक्रार देऊन सुद्धा येथील संबंधित ग्रामपंचायत प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. अशा जनतेच्या समस्या आहे. त्यांची मागणी आहे की पक्के नाले आणि रस्ते व्यवस्थित करून देण्यात यावे. वॉर्ड क्रमांक 4 मधील नागरिक श्री गजानन खारोडे, सुमित खारोडे, सुबोध इसासरे, बमलू निमकर, पवनी वठवणकर आदी ग्रामस्थ नागरिकांमध्ये मोठ्या समस्या आहेत.
वास्तविक पावसाळा लागण्यापूर्वी ग्रामपंचायतने सर्व नाल्या सफाई, कच्च्या नाल्या असेल तर त्या JCBनं मोकळ्या करून पूर्ण यामध्ये पाणी वाहते करणं गरजेचं असते. परंतु अशा प्रकारची कुठलीच कारवाई ग्रामपंचायतने यापूर्वी उन्हाळ्यामध्ये केलेली नाही. त्यामुळं या पुण्यतिथी महोत्सवामध्ये हे संस्थेचंसुद्धा पाणी या ठिकाणी इकडे येते. त्यामुळे पाण्याचा जास्त झाला आणि नाली उपसली नसल्यामुळं सर्व लेआउटमध्ये हे घाण पाणी या ठिकाणी पसरलेलं आहे आणि वास या ठिकाणी प्रत्यक्षात आपण इथं घेऊ शकता. सर्व काळी कचरा, किडे, मच्छर, सर्व रोगराई या ठिकाणी पसरलेली आहे. आणि आज माझी मुलगीसुद्धा या ठिकाणी या आजारामुळे बळी पडली आहे. आता घरी आहे ती, पेशंट म्हणून आहे. जे चिठ्ठ्या तुम्ही बघू शकता डॉक्टरने दिलेल्या काय. तर याच्यावर ग्रामपंचायतनं जाणून म्हणजे त्यांना बोलावूनसुद्धा काल मी लेखी तक्रार ग्रामपंचायतला केली. त्यांना या ठिकाणी मोका पाहण्यासाठी बोलावलं. दिवसभरामध्ये कोणी आलं नाही. परत संध्याकाळी फोन केले, परंतु अजूनही कोणतं JCB किंवा कोणी या ठिकाणी प्रमुख हजर आहे.
तुमची समस्या म्हणजे नेमकी इथून नाली बनली पाहिजे, है ना, आणि स्वच्छता झाली पाहिजे.
हां, ही पूर्ण घाण पाणी सगळं या नदीमध्ये इकडे JCB लावून मोकळी करून पूर्ण पाणी वाहत केलं पाहिजे आणि त्यानंतर पक्क्या नालीचं बांधकाम या ठिकाणी केलं पाहिजे, अशी आमची या ठिकाणी प्रामुख्यानं मागणी आहे.
मी हेमंत बुबडे, वार्ड नंबर 4 आणि तिवसा तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आमच्या ह्या गोपालदास महाराज नगरमध्ये मी ग्रामपंचायत आणि BDO साहेबांनासुद्धा भरपूर निवेदनं दिलेले आहे की गुरुकुंजामध्ये जनतेच्या ज्या समस्या आहे त्याच्याकडे मी सातत्यानं पाठपुरावा नेहमीपर्यंत करतो.
पण आजपर्यंत BDO साहेब असो किंवा ग्रामपंचायत असो, यांनी कुठलाच माझ्या निवेदनाचा एकही सुद्धा, म्हणजे मी एवढे पत्रव्यवहार करून सुद्धा अजूनपर्यंत कुठलंच त्यांनी मी जे जे तक्रार दिली आहे, नाली, रोड, लाईन, त्या गुरुदेव नगरामध्ये 24 घंटे स्ट्रीट लाईट चालू राहते, तुम्ही अजूनही बघू शकता. म्हणजे याच्यावर अजूनपर्यंत ग्रामपंचायतचं लक्ष नाही आहे.
दोन्ही इकडे
आणि इथे आज ह्या खारोडे काकाच्या घरापाशी या पुण्यतिथी महोत्सव आमच्याकडे आता होऊन गेला आणि याच्यातलं जे सांडपाणी आहे यांच्या घरापाशी जो बघून पहा, एवढं मोठं तलाव भरलेला आहे.
घाण.
कालपासून ग्रामपंचायतला तक्रार देऊन अजूनपर्यंत कुठलेच ग्रामपंचायत मेंबर असो की सरपंच असो, संबंधित अधिकारी कोणीही तिथं येऊन बघितलं नाही.
संबंधित अधिकारी कोणी आले नाही.
ते काका कालपासून त्यांच्या घरी मुलगी, त्या काकू आजारी आहे आणि इथं बाजूनं लहान लहान मुलं राहते, त्या आरोग्याच्या दृष्टीने एवढं काही हे आहे, पण अजूनपर्यंत काही कुठले अधिकारी इथं पाहायला आले नाही आहे. आज आम्ही त्यांना त्यांचा दुपारपर्यंत वाट बघतो, नाही तर आम्ही आज गावकरी लोक सगळे ह्या वार्डामधले वर्गणी करून स्वतःच्या पैशांनी ह्या नालीचं काम आम्ही आज करणार, म्हणजे करणार. प्रशासनाला दाखवून देऊ आपण.
महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील गुरुकुंज मोझरी या ठिकाणावर आले असून येथील गोपालदास महाराज या नगरामध्ये आले असून येथील जनतेची समस्या जाणून घेऊया. तुमचे नाव?
माझं नाव गजानन पांडुरंगजी खारोडे.
काय समस्या आहे इथं?
या ठिकाणी कमीत कमी 20 वर्षाच्या वरपासून हे लेआउट मंजूर झालेलं आहे आणि सर्वसामान्य गावातले नागरिक या ठिकाणी आपले प्लॉट घेऊन घर बांधलेले आहे. परंतु या गोपालदास नगरामध्ये या ग्रामपंचायतनी अतिशय दुर्लक्ष केलेलं आहे. एकही कोणत्या रोडनं तुम्ही जाऊन बघा, कुठेच नाली बांधकाम तुम्हाला दिसणार नाही, कुठे रोडचं बांधकाम दिसणार नाही. आणि सर्वात जास्त वाहतूक ह्या आमच्या गोपालदास नगरमधून आहे, कारण की मोझरीमधून निघाल्यानंतर बसस्टॉपवर जाऊन तिथून लांब पडत असल्यामुळं सर्व विद्यार्थी, सर्व मजूर वर्ग, सर्व सामान्य नागरिक या गुरुदेवाच्या दर्शनाकरता याच भागातून जास्त वर्दळ असल्यामुळे पण या ठिकाणी अनेकदा निवेदन देऊन, अनेकदा तोंडी, फोनवर, सर्व प्रत्यक्षात सांगूनसुद्धा या ठिकाणची ग्रामपंचायत मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे.
येथील मुलावर रोगराई आली म्हणून ऐकायला मिळालं.
हा, या ठिकाणी जे सांडपाणी आहे तुम्ही आपण बघू शकता.
हो.
या ठिकाणी हे सर्व नाली सगळी चोकअप झालेली आहे. वास्तविक पावसाळा लागण्यापूर्वी ग्रामपंचायतने
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.